नमस्कार, मी शुभांगी आणि Shubhangi's Recipe kattaमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बेकिंग पावडर, सोडा तसेच साखर याचा वापर न करता एकदम पौष्टिक आणि टेस्टी असा गव्हाच्या पिठापासून झटपट सुपर टेस्टी असा कढईमध्ये केक बनवणार आहोत. एकदम सुपर स्पॉन्जी असा हा केक तयार होतो. चला करूया रेसिपीला सुरुवात. तर सर्वप्रथम या ठिकाणी मी कुकरचा एक डब्बा घेतलेला आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेते व्यवस्थित असं, आणि यामध्ये मी आता बटर पेपर घालून घेते. जर बटर पेपर नसेल तर तुम्ही यावरती मैदासुद्धा घालून घेऊ शकता. तर कुकरच्या डब्याऐवजी तुम्ही केक टिनसुद्धा या ठिकाणी घेऊ शकता. या ठिकाणी मी बटर पेपरसुद्धा लावून घेतलेला आहे. तर आता या ठिकाणी आपण बॅटर तयार करूयात. एक बाउल घेतलेला आहे आणि यामध्ये मी पाऊण कप एवढा किसलेला गूळ घालून घेतलेला आहे. गुळाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही एक कप देखील गूळ या ठिकाणी घेऊ शकता. या ठिकाणी मी पाऊण कप एवढं नॉर्मल टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे. तर या ठिकाणी थोडंसं दूध आधी घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं. गूळ हा व्यवस्थित असा दुधामध्ये विरघळून घ्यायचा आहे. या ठिकाणी बघू शकता मी विरघळून घेतलेला आहे आणि यामध्ये आता मी छोटी पळी एवढं तेल घालून घेते. तर या ठिकाणी आपल्याला वासाचं तेल अजिबात वापरायचं नाही, नॉर्मल जे आपण किचनमध्ये वापरतो तेच घेतलेलं आहे. या ठिकाणी व्यवस्थित असं तेल देखील आपण यामध्ये मिक्स करून घेऊयात. त्याचबरोबर या ठिकाणी एक कप एवढं मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडं थोडं गव्हाचं पीठ घालत व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये. तर या ठिकाणी सुरुवातीला थोडं मी घालून घेतलेलं आहे पीठ आणि व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. यामध्ये मी आणखीन थोडं दूध घालून घेते आणि आणखीन पीठ घालून व्यवस्थित असं हे देखील मिक्स करून घेते. तर सर्व पीठ घालून आपल्याला लागेल तसं दूध यामध्ये घालत व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचं मीडियम कन्सिस्टन्सीचं आपल्याला एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी थोडं थोडं दूध घालत आणि पीठ थोडं घालत मी व्यवस्थित असं हे मिक्स करून घेते. तर अशा पद्धतीने पीठ थोडं थोडं करून घातल्यामुळे याच्या गाठी तयार होत नाहीत आणि व्यवस्थित ते एकसारखं मिक्स केलं जातं. तर या ठिकाणी बघू शकता व्यवस्थित असं मी हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीने. तर या ठिकाणी मला जेवढं मी या ठिकाणी पाऊण कप दूध घेतलं होतं तेवढं मला या ठिकाणी लागलेलं आहे. तुम्हाला कमी जास्त देखील लागू शकतं. या ठिकाणी बघू शकता या बॅटरची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीची मी ठेवून दिलेली आहे. आता यामध्ये हलकंसं चिमूटभर एवढं आपल्याला नमक घालायचं आहे. गोड पदार्थामध्ये नमक घातल्यामुळे त्याची टेस्ट आणखीनच वाढते. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. या ठिकाणी मी आता पाव चमचा एवढा येलो फूड कलर घेतलेला आहे, तो घालून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही कलर घेऊ शकता किंवा स्किप देखील करू शकता.
नसेल तर तुम्ही यामध्ये हळद देखील पाव चमचा घालू शकता, त्याने देखील खूप छान कलर येतो. आता या ठिकाणी मी एक इनोचा पाऊच घेतलेला आहे, तो घालून घेते आणि यावरती एक चमचाभर एवढं दूध घालून घेतलेलं आहे आणि हे एकसारखं एकाच डायरेक्शनमध्ये मी मिक्स करून घेते. त्या ठिकाणी बघू शकता व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. जर तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही अर्धा चमचा एवढं बेकिंग पावडर आणि पाव चमचा एवढा बेकिंग सोडा घालून व्यवस्थित असं हे फेटून घेऊ शकता. यामध्ये मी आता एक चार पाच थेंब व्हॅनिला इसेन्स घातलेले आहेत. नसेल तर तुम्ही वेलची पावडर देखील यामध्ये घालू शकता. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि लगेच हे बॅटर आपल्याला केक टीनमध्ये ओतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातील जी हवा असते ती निघून जाते आणि केक हा व्यवस्थित एकसारखा तो बेक झाला जातो. तर या ठिकाणी आता कढई मी प्रीहीट करण्यासाठी ठेवली होती आधीच आणि त्यामध्ये मी स्टँड देखील घालून घेतलेला आहे. तुम्ही वाटी, स्टँड किंवा काही यामध्ये घालून घेऊ शकता. तुम्ही नमक देखील यामध्ये घालून घेऊ शकता आणि त्यावरती वाटी ठेवून देखील घेऊ शकता. आता यावरती मी हा केक टीन ठेवून देते आणि झाकण झाकून मीडियम फ्लेमवर आपल्याला पंचवीस मिनिटे हा केक बेक करून घ्यायचा आहे. त्या ठिकाणी बघू शकता दहा मिनिटांनंतर मीडियम फ्लेमवर केक मी बेक करून घेतल्यानंतर बघू शकता हलकासा केक हा आपला सेट झालेला आहे. आता यावरती मी या स्टेजला ड्रायफ्रूट्स घालून घेते. तर आपल्याला ड्रायफ्रूट्स हे या स्टेजला घालायचे आहेत, आधी घालायचे नाहीत बॅटरमध्ये, नाही तर ते पूर्ण तळाला जाऊन बसतात. तर या ठिकाणी आपल्याला कोणते हवे ते आपण या ठिकाणी ड्रायफ्रूट्स घालू शकतो. या ठिकाणी मी काजू आणि बदामचे काप घेतलेले आहेत करून, ते घालून घेते आणि पुन्हा एकदा याच्यावर झाकण झाकून आणखीन एक पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवर मी हा केक बेक करून घेते. तर एकदम हाय फ्लेम करून आपल्याला हा केक बेक करायचा नाही, नाहीतर तो मधूनच फुगला जातो. या ठिकाणी बघू शकता पंधरा मिनटं मी केक आणखीन बेक करून घेतलेला आहे मीडियम फ्लेमवर. झाकण काढून पाहूयात आपण. या ठिकाणी बघू शकता छान असा केक हा बेक झालेला आहे. यामध्ये चाकू घालून चेक करून घ्यायचा आहे. चाकूला जर बॅटर चिटकलं नाही तर समजा केक आपला व्यवस्थित असा बेक झालेला आहे. या ठिकाणी बघू शकता बॅटर चिटकलेलं नाही चाकूला, केक आपला छान असा बेक झालेला आहे. तर जर केकला बॅटर चिटकलं तर आणखीन झाकण झाकून एक पाच मिनटं मीडियम फ्लेमवर केक हा बेक करून घ्यायचा आहे. तर हा केक आता बेक झालेला आहे. मी एक खाली उतरून घेते कढई आणि थंड होण्यासाठी केक ठेवून देते. तर केक पूर्णपणे थंड केल्यानंतरच तो टीनमधून बाहेर काढायचा, नाही तर तो तुटतो. तर या ठिकाणी बघू शकता केक हा मी पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे आणि याच्या आता आपण ज्या कडा आहेत त्या चाकूच्या साहाय्याने सैल करून घेऊयात, म्हणजे केक हा केक टीनमधून व्यवस्थित असा पटकन बाहेर निघतो. या ठिकाणी बघू शकता कडा मी सैल करून घेतलेला आहे. पटकन असा केक आपला केक टीनमधून बाहेर निघलेला आहे. याच्यावरील कागद देखील काढून घेऊयात आपण. बघू शकता केकला खूप छान जाळे आलेले आहे, खूप छान फुगलेला आहे, एकदम सॉफ्ट स्पंज असा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता केक आता आपण कट करून पाहूयात. या ठिकाणी बघू शकता मी केक हा कट करत आहे. खूप छान एकदम स्पॉन्जी असा केक आपला बनलेला आहे. या ठिकाणी बघू शकता मी तुम्हाला दाखवत आहे या ठिकाणी कट करून खूप छान जाळे आलेले आहे. या ठिकाणी बघू शकता केकला एक तोडून देखील मी तुम्हाला या ठिकाणी केक दाखवते.
खूप छान अशी आतमधून जाळी आलेली आहे आणि खूप सुपर टेस्टी असा केक लागतो. त्याचबरोबर एकदम पौष्टिक असा बनलेला आहे केक आपला. तर अशा पद्धतीने केक तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असाच एका छानसा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.